तर मित्रांनो, भरपूर मुलं काय चूक करतात, रोज गोळा फेकतात, अर्धा अर्धा तास, एक एक तास गोळा फेकतात. त्यामुळे त्यांचा गोळा किती जातो, गोळ्यामधील फरक त्यांना जाणवत नाही आणि त्यामुळे ते डिमोटिवेट होतात. त्यांचा गोळा अजून उतरतो, अजून कमी होतो. तर तुम्हाला तसं चूक करायचं नाही. तुम्हाला आठवड्यातून फक्त दोनदा गोळा फेकायचे, कोणते तरी 2 दिवस निवडायचे आणि स्टेपिंग घेऊन फक्त 5-5 गोळे फेकायचे. तर इतर दिवशी काय करायचे, इतर दिवशी हाताचा व्यायाम, हाताचे जेवढा व्यायाम असेल तेवढा करून घ्यायचा आहे आणि गोळ्याला रोज खेळवायचं आहे. रोज खेळवणं म्हणजे काय, तर दोन्ही हाताने गोळे पुढे फेकायचे, दोन्ही हाताने गोळा मागे फेकायचा आहे, एका हाताने वरती फेकायचं आहे, एका हाताने जमिनीला गोळा फेकायचा आहे. असं तुम्हाला गोळ्यासोबत रोज खेळायचं आहे. त्यामुळे तुमचा गोळ्यासोबत एक भावनिक बांधिलकी निर्माण होईल आणि एक नातं निर्माण होईल, जे तुम्हाला गोळा वाढवण्यास नक्की मदत करेल आणि तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी देईल आणि तुम्हाला एक मोटिवेशन देईल. त्यामुळे जर तुम्ही रोज गोळा फेकत असाल तर तुम्ही ही चूक करू नका आणि तुमच्या पोलीस भरती करणाऱ्या मित्राला सुद्धा सांगा. जय हिंद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.